मित्रांनो, आज आपण जी रेसिपी करणार आहे ती एकदम खास आहे, कोकणातली आवडती रेसिपी आहे लोकांची, त्याला पोपटी म्हणतात. तर आता आपण पोपटीचं मटेरियल घेण्यासाठी रानामध्ये आलेलो आहे. इथून आपण घेणार आहे पावट्याच्या शेंगा आणि अशा बऱ्याच वस्तू आहे. अंडे आणण्यासाठी आपला एक जण पोल्ट्रीवरती गेलेला आहे, तो तिथून अंडे घेऊन येणार आहे. आणि आपण चिकनच्या ऐवजी मासे वापरणार आहे. तर याचं कारण आहे की आपलं चॅनलच fishing चं असल्यामुळे आपण मासे वापरूनच रेसिपी करणार. मित्रांनो, हे बघा तूर आहे, या तुरीच्या शेंगा आहेत. हे बघा, या आहेत तूर. अजून वावरामध्ये वाटाणा पण आहे आणि पावटा. तर ह्या पहिल्या शेंगा खाल्ल्या बाजूला जाऊन आम्ही तोडतोय. मित्रांनो, पोपटी बनवताना सर्वात महत्त्वाची वस्तू जर कोणती असेल तर ती असतो भांबुर्ड्याचा पाला. तुम्ही हे पहा, हा पाला आहे, हे बघा, हा आहे भांबुर्ड्याचा पाला. औषधी गुणधर्म असणारा हा पाला पोपटीचं सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स किंवा पदार्थ म्हणून वापरला जातो. तर हा पाला पण आता आपण घेऊन चाललोय. आणि तुरीच्या शेंगा आपण काढलेल्या आहे. समोर जाणार आहे आपण पुढल्या वावरातून वाटाणा आणि पावटा आणणार आहे. हे बघा मित्रांनो, पावट्याच्या शेंगा पण ह्या थोड्या कवळ्या आहेत, त्यामुळे आम्ही आता खाली जाणार आहे आणि खाली जाऊन शेंगा आणणार आहे. तुम्हाला दोन शेंगा तोडून दाखवतो. हे बघा
मित्रांनो, सुरुवातीला आपण घेतलेले आहेत मासे. साधारण साडेतीन किलो मासे आहेत. त्याच्यामध्ये टाकला आहे कांदा मसाला, धने पावडर, जिरा पावडर, आले लसूणची पेस्ट, हळद, बेसन पीठ, मीठ, गोडे तेल. अशा प्रकारे सर्व मसाले टाकल्याच्या नंतर आपल्याला मासे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि साधारण एक पंधरा मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. माशांना अगदी व्यवस्थित मसाला लागलेला आहे. तर आता आपण मासे पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत.
मित्रांनो, आपण मॅरिनेट केलेले मासे अगदी व्यवस्थितपणे आपल्याला या केळीच्या पानांमध्ये बांधायचे आहेत. सुरुवातीला अशा प्रकारे माशाचा एक तुकडा ठेवायचा आहे. नंतर त्याला केळीच्या पानाने लपेटून त्याच्यावरती आपल्याला दोरा बांधायचा आहे. काही पाने जाड असल्यामुळे बऱ्याचदा तुटतात, पण आपण तरी पण प्रयत्न करून ते बांधायचेच आहेत, नाहीतर मडक्यामध्ये मग ते काळे होण्याची शक्यता राहते. तर तुम्ही आपल्या व्हिडिओत पाहू शकता की आम्ही कशा पद्धतीने ते केळीच्या पानात लपेटले आहे आणि नंतर त्याला दोऱ्याने बांधलेले आहे. अशा पद्धतीने एक एक करून आपण सर्व माशाचे तुकडे बांधून घेतलेले आहेत. मित्रांनो, ही एकमेव गोष्ट अशी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो. मित्रांनो, आपलं सर्व मटेरियल आपण आणलेलं आहे. पहा, मासे आहेत, अंडी आहेत, पावटा, वाटाणा आणि तुरीच्या शेंगा आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे भांबुर्ड्याचा पाला. भांबुर्ड्याचा पाला असल्याशिवाय पोपटी अपूर्ण असते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कधीही पोपटी बनवताना तुम्हाला भांबुर्ड्याचा पाला हा टाकायचाच आहे. भांबुर्ड्याच्या पालावरती आपल्याला टाकायच्या आहेत शेंगा. आपण तिन्ही प्रकारच्या शेंगा ह्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. शेंगा टाकून झाल्या की त्याच्यावरती आपल्याला मीठ टाकायचं आहे. मित्रांनो, अगोदर शेंगांना मीठ लावलं तरी चालतं किंवा नंतर टाकलं तरी चालतं, पण मीठ मात्र हे खडे मीठच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत अंडी. अंडी व्यवस्थित ठेवा. जर चुकून अंड थोडं क्रॅक झालं तर पोपटी बनवताना त्या आतमध्ये फुटत असतं. आता आपल्याला टाकायचा आहे ओवा. मित्रांनो, भांबुर्ड्याच्या पाल्याला सुद्धा ओव्या सारखाच वास येत असतो, पण तरीसुद्धा पोपटीमध्ये ओवा वापरला जातो. त्यानंतर आपण जे मासे केळीच्या पानामध्ये बांधलेले आहेत ते सर्व मासे आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत, ज्याच्यामध्ये जास्त गॅप राहता कामा नये.
सर्व मासे ठेवून झाले की आपल्याला त्याच्यावरती राहिलेले अंडे ठेवायचे आहेत. आपण यासाठी एक डझन अंडे घेतली होती. सुरुवातीला सहा अंडे ठेवली आणि मासे ठेवल्याच्या नंतर परत सहा अंडे आपण ठेवलेले आहेत. एकदा अंडे ठेवून झाले की आपल्याला राहिलेल्या सर्व शेंगा त्याच्यामध्ये मडक्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. सर्व शेंगा टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती परत एकदा खडे मीठ टाकायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला टाकायचं आहे ओवा. यामध्ये दोन वेळेस आपण खडे मीठ आणि ओवा टाकलेला आहे. आता आपल्या सर्व वस्तू भरून झाल्या की आपण भांबुर्ड्याच्या पाल्याने मडक्याचं तोंड बंद करणार आहोत. मित्रांनो, शेवटी जेव्हा आपण तोंड बंद करतो मडक्याचं तेव्हा ते घट्ट बंद झालं पाहिजे, नाहीतर मडकं उलटं केल्याच्या नंतर आतल्या वस्तू बाहेर येण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने खाली केळीच्या पानाचे तुकडे ठेवून त्याच्यावरती आपल्याला मडके अगदी हळुवारपणे पालथे ठेवायचे आहे. आता आपल्याला मडक्याच्या भोवती लाकडे रचून घ्यायचे आहेत. मित्रांनो, बऱ्याचदा फक्त लाकडावरतीच पोपटी केली जाते, पण त्यासाठी थोडी गवताची पण आवश्यकता असते. तर आता आपण मडक्याच्या भोवती लाकडे व्यवस्थित रचल्याच्या नंतर त्याच्यावरती गवत आणि थोडं पाचट टाकणार आहोत की जेणेकरून पोपटी अगदी व्यवस्थित पेटते आणि आतले सर्व पदार्थ पण व्यवस्थित शिजतात. अशा पद्धतीने गवत टाकून झाल्यानंतर आपल्याला पोपटी पेटवून घ्यायची आहे. मित्रांनो, पोपटी जेव्हा पेटवली जाते तेव्हा आग सर्व बाजूने व्यवस्थित लागेल याची काळजी घ्या. बऱ्याच वेळेला एका बाजूचे पदार्थ व्यवस्थित शिजतात तर दुसऱ्या बाजूचे पदार्थ थोडे कच्चे राहतात. याचं कारण म्हणजे जाळ सर्व बाजूने लागलेला नसतो. तर पोपटी जेव्हा पेटवली जाते तेव्हा ही काळजी मात्र नक्की घ्या की आग ही सर्व बाजूने सारखी राहिली पाहिजे.
साधारण अर्धा तास जाळ लावल्यानंतर आपल्याला परत जाळ लावण्याची गरज नाही. अर्ध्या तासात आपले सर्व पदार्थ हे आतमध्ये व्यवस्थित शिजलेले असतात. पोपटीला लावलेला जाळ संपत आलेला आहे आणि आता वेळ आली आहे आपल्याला मडकं बाहेर काढण्याची. मित्रांनो, हे मडकं अगदी भयानक तापलेलं असतं, त्याच्यामुळे ते बाजूला करताना किंवा त्यातील पदार्थ बाहेर काढताना खूपच काळजी घ्यावी लागते. मडके फुटूसुद्धा शकते आणि जर आपण याच्यामध्ये हलगर्जीपणा केला तर आपल्याला भाजू शकतं. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक हे काम करायचं आहे. पोपटीच्या रेसिपीमध्ये सर्वात काळजी करण्यासारखी गोष्ट फक्त एवढीच आहे, इथे हलगर्जीपणा केला तर आपल्याला जोराचा चटका बसू शकतो. आता आपल्याला आपल्या मडक्यातील सर्व पदार्थ केळीच्या पानावरती व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत.
हे आपले बघा, यात मासे आहेत, हे बघा, आणि ही अंडी आहेत, हे बघा यात मासे. तर पाहूया आता टेस्ट करून कसे लागतायत ते. हे बघा मित्रांनो, हा पीस आहे माशाचा, कसा शिजलाय बघा एकदम मस्त. हे बघा, हा एक नंबर टेस्ट झालेली आहे. मित्रांनो, कदाचित तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आपण चिकनच्या ऐवजी मासे का वापरले, कारण आपला चॅनल हा fishing चा आहे, त्यामुळे आपण चिकन न घेता मासे घेतलेले आहेत.
मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.